नमस्कार मंडळी, the delicious फाईल्समध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत विदर्भातील सुप्रसिद्ध डाळभाजी. इथे मी एक वाटी तूर डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि तासभर पाण्यात भिजवत ठेवली. यासाठी आत्ता आपल्याला लागणार आहे पालक भाजी. तर जेवढी डाळ घेतली त्याच्या तिप्पट मी चिरलेली पालक घेतली. चला तर डाळ पाण्यामध्ये छान भिजलेली आहे. आता त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालूया, थोडीशी हळद आणि चिरलेली पालक घालूया. जसं आपण वरण शिजवतो तसंच आपल्याला इथे डाळ आणि पालक शिजवायचं आहे. म्हणजेच पाण्याचं प्रमाण हे तुम्ही जेवढं घालता तेवढं घालायचं. थोडं जास्त असलं तरीही काही फरक पडणार नाही. कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यामध्ये डाळ पालकचं पातेलं ठेवायचं. आता इथे तुम्हाला आणखी काही पदार्थ इथे लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. कुकरच्या चार शिट्ट्या काढल्यानंतर डाळ आणि पालक मस्तपैकी शिजलेला आहे. आता त्याला रवीच्या सहाय्याने आपण बारीक करून घेऊ. यावेळी जी डाळ विकत आणली होती ती नीट शिजत नव्हती, त्यामुळे ती स्टार्टिंगला पाण्यामध्ये भिजवत ठेवून मी कुकरच्या चार शिट्ट्या काढल्या. आत्ता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून त्याला छान गरम करायचं आणि त्यानंतर घालायचं आहे मोहरी, जिरे, खडे मसाले, लसूण आल्याला मी किसणीने किसून घेतलं आहे आणि त्यानंतर घातला आहे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो. कढीपत्ता ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. फक्त एक रिक्वेस्ट आहे, इथे आपल्याला एकच कांदा वापरायचा आहे. जर तुम्ही कांदा, लसूण किंवा आलं हे अतिप्रमाणात वापरलं तर भाजीला फक्त त्याचाच फ्लेवर येतो. सांगायचं तात्पर्य एवढंच की कोणत्याही भाजीमध्ये कांदा लसूणचा मारा करून भाजीची चव घालवू नका. घातलेले सर्व जिन्नस शिजत आले की त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे, म्हणजेच भाजून आणि त्याची पावडर करून घालायची आहे. आत्ता घालूया आवडीप्रमाणे तिखट, थोडीशी हळद. हळद डाळ शिजवताना घातलेली होती त्यामुळे थोडीच घालायची. धने पावडर आणि घरात अवेलेबल असेल तो मसाला घालायचा. पाणी न घालता हे सर्व शिजवून घ्यायचं. कोणताही जिन्नस कोणत्याही भाजीमध्ये जास्त झाल्यास भाजीची चव बिघडवतो, म्हणून सर्व व्यवस्थित घालायचं. मसाले तेलामध्ये शिजल्यानंतरच डाळ पालक घालायची. शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. तुम्ही बघू शकता भाजी इथे घट्ट झालेली आहे, त्यामुळे मी पाण्याचा वापर करणार. आता पाणी थोडं कोमट असेल तर फारच छान, किंवा नसेल थंड घातलं तरीही चालतं. तुम्हाला हवी तर तुम्ही घट्टसुद्धा ठेवू शकता किंवा पातळ करायची असेल तर पातळसुद्धा करू शकता. तुम्हाला सांगते, आमच्या विदर्भामध्ये डाळभाजी आणि आलू वांग्याची भाजी सुप्रसिद्ध आहे. म्हणजे कुठलाही प्रोग्राम असू द्या, डाळभाजी आणि आलू वांग्याच्या भाजीशिवाय कामच होत नाही. मी काय करते, सर्व भाजी वगैरे पाणी वगैरे टाकून झालं आहे की त्यामध्ये वरून थोडं धने पावडर आणि अगदी थोडासा मसाला घालते आणि भाजीला उकळी येऊ देते. आत्ता मस्तपैकी मंद आचेवर डाळभाजी एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ.
चला तर आपली भाजी बनवून तयार आहे. डाळभाजी भाकरी किंवा चपातीसोबत तर छान लागतेच, शिवाय डाळभाजी भात वरून साजूक तूप आणि लोणचे एकदम चवदार. ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मग विदर्भकर, आवडली का तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.